टाळ्या प्लीज, टाळ्या.
ज्या महापुरुषांचे इथे प्रतिमा लावलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या आदर्शांना समोर ठेवून तसे मी माझे दोन शब्द आपल्याशी संवाद साधतो. मी राजकीय व्यक्ती नाही की मी भाषण करू शकत. हा, मी वकील आहे, पण वकिली करताना मला अभ्यास करावा लागतो, मग युक्तिवाद करावा लागतो. मला इथे युक्तिवाद पण नाही करायचा आहे, पण मला जो अनुभव बोलायचा आहे, सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले ताई आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रात प्रसिद्ध होणारे भावे सर ह्या व्यासपीठावर उपस्थित आहे. मी वकील या नात्याने जी आज देशाची परिस्थिती बघतो की राजकारणाची परिस्थिती काय आणि आज तुम्ही जे संघर्ष करताय भावेन सरांसोबत उभे राहून, तुमचा फ्युचर काय आहे? तुम्ही खरोखर या लढाईमध्ये जिंकतील, यशस्वी होतील, तुम्ही टिकणार किंवा नाही? नाही नाही, मी तुमच्या येतोय तुमच्या उत्तराकडे, मी माझ्या मनातलं उत्तर देतोय. थोडा तुम्ही संयम ठेवा हो, का तुमचा हा जो प्रयत्न आहे तो यशस्वी होईल किंवा नाही याचा मी अनुमान जो लावतोय, मी बघतोय ते बघतोय. आज आपल्या लोकसभेमध्ये तुम्ही मेंबर ऑफ पार्लमेंटची संख्या बघितली तर 543 मेंबर ऑफ पार्लमेंट आहे. त्यापैकी 251 मेंबर ऑफ पार्लमेंट्समध्ये क्रिमिनल केसेस दाखल आहे. 170 जे मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत त्यांच्यावर rape, murder, attempt to murder, kidnapping, criminal against woman असे केसेस दाखल आहे. 27 मेंबर असे त्यांना न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे. आता प्रश्न निर्माण होतोय कोणत्या राजकीय पक्षाचे आहे, त्यांचा पण आकडा आहे. राज्यसभेमध्ये 40%, 23 लोक क्रिमिनल आहेत, त्याच्यापैकी BJP या राजकीय पक्षाचे 39 मेंबर, 240 मेंबरपैकी 94 लोकांवर गुन्हे दाखल आहेत. काँग्रेस या पक्षाचे 99 पैकी 49 लोकांवर गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती, महाराष्ट्रामध्ये 48 मेंबर आहे, त्याच्यापैकी 31 मेंबर ऑफ पार्लमेंटवर गुन्हे दाखल आहेत. एक क्रिमिनल लोक लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करताय आणि तुमच्यासारखे चारित्र्यवान लोक, तुमच्यासारखे अभ्यासू लोक, तुमच्यासारखे कायदा मानणारे लोक, अशा लोकांची अशा क्रिमिनल लोकांसोबत स्पर्धा आहे. तर मला विश्वास आहे अशा क्रिमिनल लोकांबरोबर विरुद्ध तुम्ही असे अभ्यासू लोक, असे प्रामाणिक लोक, असे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारे लोक लढतील तर नक्कीच तुम्ही जिंकणार. तुमचं भविष्य नक्की ब्राईट राहील. आणि काय कारण आहे की या समाजातले क्रिमिनल लोक सत्तेमध्ये बसलेले आणि भावेसारखे प्रामाणिक लोकांवर गुन्हे दाखल होत आहे, काय कारण आहे? असा प्रश्न जेव्हा मी स्वतःला विचारतो तर याचं कारण असंच आहे का भावे हे कायद्याप्रमाणे वागतात, त्यांचे कार्यकर्ते भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवतात आणि ह्या सर्व सिस्टम प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या हा भ्रष्ट झालेला आहे. त्यांना भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणारे लोक नाही, त्यांना भ्रष्टाचार करणारे लोक हवे. म्हणून भावेंचं चुकलं ते जे लिहिलेलं आहे का काय चुकलं भावेंचं, तर भावेंचं हेच चुकलं का भावेंनी अत्याचाराच्या विरुद्ध, भावेंनी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध जो आवाज उठवला त्याच्यामुळे त्यांच्या विरुद्ध केसेस दाखल झाले. त्यांचा गुन्हा कोणताही नाही. मी वकिली करत असताना मला जाणवलं. जेव्हा कधी भविष्यामध्ये या केसचा ट्रायल चालेल तर या केसमधील सर्व जे संशयित लोकांवर केसेस दाखल झालेले ते निर्दोष मुक्त होईल, याचाही मी तुम्हाला आश्वासन देतो, वकील म्हणून देतो, अभ्यास म्हणून अभ्यास जो करताना देतो. लोकशाहीमध्ये लोकांना च्या विरुद्ध बोलण्याचा, टीका करण्याचा हा पूर्ण अधिकार आहे, त्यालाच लोकशाही म्हटली जाते. लोकशाहीची एक सर्वात प्रसिद्ध जी वाक्य आहे की लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य, ही सर्वात आवडती लोकशाहीची व्याख्या आहे. आणि या ज्या आपला जो तुमचा जो राजकीय पक्ष आहे जनता मालक, जनता मालकची डेफिनेशन असेल ती लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. परंतु आजचे अस्तित्वात मी कोणत्याही राजकीय पार्टीच्या विरोधात नाही, कोणत्याही राजकीय पार्टीच्या समर्थनात नाही. मी इथल्या सर्वसामान्य जनतेच्या समर्थनात आहे, जे भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, जे न्यायाच्या सोबत आहे, त्यांच्यासोबत मी उभा आहे. मी आज सध्या असं देशाचे पंतप्रधान असं म्हणतात की मी जनतेचा चौकीदार आहे, सेवक आहे असं ते स्वतःला म्हणतात आणि जनता मालक आहे असं ते म्हणतात. परंतु मी जेव्हा त्यांच्याबद्दल माहिती घेतली तर त्यांचा daily security expenses 1 crore 17 lakh, daily security expenses 1 crore 17 lakh एका दिवसाचा होता पंतप्रधानांच्यावर. त्यांचा तुम्ही सिक्युरिटी अकोमोडेशन बघितलं तर पर देशाला पर दिवसाला 50 लाख रुपये त्यांच्यावर खर्च होत असतो. या देशातले सर्वसामान्य माणूस दोन वेळेचे कष्टाने आपला पोट पाळण्यासाठी, आपल्या परिवाराचा गाडा चालवण्यासाठी तो संघर्ष करतोय. त्याला 200-500 रुपये मिळवणे कठीण आहे आणि जे जनताचे सेवक आहेत त्यांच्यावर 50 लाख रुपये खर्च होत आहे. तर त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये सर्वात मोठा जो रोग लागलेला आहे देशाला, धर्मनिरपेक्ष देशामध्ये जातीच्या आधारे इलेक्शन होत आहे, ही सर्वात दुःखाची गोष्ट आहे. हा देश धर्मनिरपेक्ष आहे, पण प्रत्येक राजकीय पार्टी, या देशातली प्रत्येक राजकीय पार्टी जातीचा धर्माचा आधार घेऊन इलेक्शन लढत असते. त्याच्या पाठीमागे कारण असं आहे की एका आमदारकीच्या इलेक्शनला, एका खासदारकीच्या इलेक्शनला, एखाद्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला एका वार्डात 5 लोक नगरसेवक म्हणून उभे राहिले तर तुम्ही त्यांचा कॅरेक्टर बघितला तर कोणी कोणावर कमी गुन्हे दाखवले, दुसऱ्यावर त्याच्यापेक्षा कमी गुन्हे दाखवले. प्रत्येक कॅरेक्टर लेस लोक इलेक्शनमध्ये उभे आहेत, त्यांना एक चांगला पर्याय उपलब्ध नाहीये. एक चांगला पर्याय जर तुम्ही उपलब्ध करून दिला तर ही देशातली सर्वसामान्य जनता न्यायाच्या बाजूने, ही सर्वसामान्य जनता भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे. आज तुम्ही जेव्हा भविष्यात जातील, तुम्ही इलेक्शन लढतील, इलेक्शन जिंकतील, हारतील हा वाद नाही, परंतु तुम्ही समाजामध्ये भ्रष्ट लोकांच्या विरुद्ध, गुन्हेगारांच्या विरुद्ध एक चांगला पर्याय उभा करून दिला, यासाठी समाज तुम्हाला कधी विसरणार नाही. इलेक्शन जिंकण्यासाठी लढले जात नाही, इलेक्शनमध्ये चांगले लोकांचं पण अस्तित्व हे दाखवण्यासाठी इलेक्शन लढायचं आहे. तुम्ही जेव्हा भविष्यात जातील, मी जेव्हा या नाशिक रोडमधून, नाशिक रोड ते मी कोर्टापर्यंत जातो तर मी सिग्नलवर बघतो तर काही असे ब्लॅक टोपे घातलेले लोक उभे आहेत, ते लोकांना मार्गदर्शन करतायत, ते लोकांना आव्हान करताय का बाबांनो नियम पाळा, बाबांनो हेल्मेट घाला. हे कोण लोक आहे? हे या पार्टीचे लोक आहे, सर्वसामान्य लोकांचे कोण काम करतो? हे जे काम जे करतंय तो कोणी कॉमन माणूस नाही करत, राष्ट्र पक्षाचे अध्यक्ष सिग्नल उभे राहून असे काम करताय. मला त्या श्रीवास्तव मॅडमने मला एक लेटर दिला, ते बोलले तुम्हाला कोणत्याही भ्रष्टाचाराबद्दल तुम्हाला काही समस्या निर्माण झाली तर सर आम्हाला संपर्क करा. मी हेल्मेट घातलो, त्यांना लक्षात आलं नाही. मी त्यांना बोललो मॅडम तुम्हाला समस्या निर्माण झाली तुम्ही मला संपर्क करा. मग त्यांनी बोलले सर तुम्हाला संपर्क करू. तर अशा चांगल्या पद्धतीने काम करणारे लोक आहेत. तर मला मी या सेकंड वर्धापन दिनाच्या निमित्त मी यांना शुभेच्छा देतो, कारण की अंजली ताईंना तुम्हा आम्हा सर्वांना ऐकायचंय, भावे सरांना पण ऐकायचं. हा एवढा मूल्यवान वेळ मी इथे घेऊ शकत नाही. मी भावे सरांना, गणेश मार्कणे माझे मित्र आहे, त्यांच्या माध्यमातून माझी ओळख झाली. गणेश मार्के असतील इथे. गणेश मार्करांनी मला बोलले का सर भावे सर फाईट करताय आणि भावे सरांसाठी आपल्याला लढायचंय. मी बोललो हा माणूस भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारा माणूस आहे, याच्यासाठी आपण आपल्या वकिलाचा पूर्ण वकिलीपणा लावू आणि या माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम करू. भावे सर भविष्यामध्ये अशा न्यायासाठी लढताना तुमच्यावर, तुमच्या कार्यकर्त्यावर कितीही गुन्हे दाखल झाले ते नाशिक जिल्ह्यामध्ये असतील तर मी या स्टेजवरून तुम्हाला आश्वासन देतो का फ्री ऑफ कॉस्ट, कोणताही चार्ज न घेता भविष्यामध्ये तुमचे गणेश मार्के.